सर्वप्रथम जालना जिल्ह्याच्या व जालना नगरीच्या सर्व नागरिकांना 79व्या देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही दरवर्षीप्रमाणे आजही हा स्वातंत्र्य दिन आनंदात साजरा करत आहोत. दीपक हॉस्पिटलमध्ये एक रीती परंपरेप्रमाणे 2005पासून आमची जी सुरुवात झाली, आम्ही 15 ऑगस्ट, 26 जानेवारी हे फार आनंदात साजरे करतो. सर्व कर्मचारी याच्यात सहभाग घेतात. पहिल्या स्वातंत्र्य दिनी माझ्या हस्ते झेंडा फडकवला होता, पण त्यानंतर हॉस्पिटलमधल्या सर्व डॉक्टर्स, सर्व नर्सेस, सर्व तंत्रज्ञ, साफसफाई कामगार, आया, चपराशी प्रत्येकाच्या हस्ते ज्येष्ठतेप्रमाणे आम्ही झेंडा फडकवतो व त्यांना सहभागी करून घेतो. त्याचबरोबर प्रत्येकजण आपले सामाजिक विषय असून द्या किंवा देशावरचे विषय असून द्या किंवा आरोग्य विषय असून द्या, या सर्वांना ते आपले विषय व्यक्त करतात व सर्वांना सहभागी करून घेतात. परत एकदा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
परेड विश्राम, परेड सावधान. मान्यवर, क्या आप ध्वजारोहण के लिए तैयार है? राष्ट्रीय ध्वज को एक साथ सलामी देंगे. सलामी. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
जनगण अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता.
Punjab Sindh Gujarat Maratha Dravida Utkal Banga Vindhya Himachal Yamuna Ganga Uchchhal जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
Salute down.
Bharat माता की जय. भारत माता की
जय.
असं असेल तर त्याच्यापासून फक्त इन्स्पिरेशन घ्यायचं असतं की चला पुढच्या वर्षी माझं पण नाव आलं पाहिजे, त्याच्यासाठी मी आणखीन छान काय करू शकतो, करू शकते. तर एवढीच ही ह्या पारितोषिकांमागची भावना आहे. आणि सगळ्यांनी हे पॉझिटिव्हली घ्यायचं आहे. कोणीही ह्याच्यामध्ये की हिला का, मला का नाही, मी तर किती छान काम करते, मी तर 24 तास इथे पडलेली असते, पण मला का नाही, असा हा विचार कुणाच्याही मनात येऊ नये. हा सगळ्यांचा सन्मान आहे आणि हा आपण एक टोकन म्हणून हे काही एम्प्लॉईज देणार आहे. एकदा जोरदार टाळ्या. मॅडम आपल्याकडे आधी होत्या, मग गेल्या, मग पुन्हा आल्या आणि आता she is in chemo ward. आणि आपल्याकडे किमो वॉर्ड आपण पुन्हा नव्याने जेव्हा सुरू केला तेव्हा त्यांनी अतिशय खंबीरपणे आणि अतिशय समजुतीने आणि खूप शांतपणे, कधीही कोणास आवाज नाही, चिडणं नाही, शांतपणे त्यांनी ते डिपार्टमेंट सांभाळलं आहे. त्याबद्दल
Shahbaz Shaikh, Shahbaz ICU.
आलाय का? पुढे करणार आणि शिकायची तयारी. मला सगळ्यात त्याचा एक गुण आवडला म्हणजे मला जे येत नाही ते माझी शिकायची तयारी आहे आणि त्याबद्दल तुझे खूप खूप मिसाल आहे. आमच्याकडे आधी होती, मग पुन्हा लग्न झालं, मुलं झाली, गेली, मग पुन्हा आली. आधी खूप भांडायची, आता खूप शांत झाली आहे आणि खूप स्ट्रॉंग आहे. ती पण किमो इन्चार्ज आहे आणि अतिशय म्हणजे माझ्या NICUत होती, माझ्याशी भांडायची, दुसऱ्यांशी नाही, पण खूप अतिशय तिने म्हणजे खंबीरपणे आणि खूप छान शीतलला सपोर्ट केलेला आहे.
हे पण खोरे मामांचे उजवा हात म्हणता येईल त्यांना. शांत, कधी आवाज नाही, पण सगळी कामं कधी सगळ्या स्टाफकडनं आम्ही म्हणजे सगळे स्टाफ त्यांच्यावर खूप खुश आहेत, कारण ते तत्परतेने आणि सगळं काम व्यवस्थित करून देतात लगेचच्या लगेच.
Isa Shaikh.
आपला हे कॅज्युअल्टीचा खांब एक स्ट्रॉंग खुंटी, व्हेरी काय म्हणायचं, अतिशय काळजीपूर्वक आणि अतिशय तत्परतेने पेशंटना सांभाळणारा, बघणारा आणि सगळ्या डॉक्टरांना पण सांभाळून घेणारा छान असा हा स्टाफ आमचा. मेडिकल स्टोअर्स चे एक पुन्हा एकदा मी म्हणजे आज मला वाटतं सगळे आम्ही शांत बसलेलेच निवडलेले आहेत, कारण ह्यांचाही कधीच आवाज नसतो, पण अति शांतपणे हे बॅक ज्याला म्हणतात मागील बाजू सांभाळून आणि अतिशय विनम्रपणे काम करणारे आणि शांतपणे काम करणारे, ह्यांचाही कधी आवाज ऐकलेला नाही.
Asif Khan.
OT नव्यानेच जॉईन झालेले आहेत ओटीमध्ये, पण खूप खूप त्यांनी पटपट पटपट स्वतःला अपग्रेड केलेलं आहे आणि छान ओटीचं काम करतायत.
Aman Gadkari.
बघ पुन्हा शांत. MJPJY अमनचा आवाज मी अजून नाही ऐकलेला, आज बहुतेक त्याला नाव तरी सांगायला लावते. <laughs> खूप छान, अतिशय फक्त हो खूप छान आणि कुठलंही काम असो अतिशय शांतपणे आणि उत्तम रीतीने त्याचं पूर्णत्वाला नेणारे असे हे अमन गडकरी.
Madhukar Panjge. Housekeeping. Nana उर्फ नाना.
आज पहिल्यांदा नाव कळलं. हे पण शांत आहे, पण खूप छान.
बोला पण.
नानांना काही सांगितलं की ते काम झालं नाही असं होत नाही. हाऊसकीपिंगचं मन लावून काम करणार.
मुंह से ना ना निकले.
ना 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 निकले.
विकास भिशे.
विकास दिसे परत आमचे IPD department accounts आणि खूप तिथे परत हे तसेच आहे की आपल्या आपल्या कामाकडे बघून मान खाली घालून उत्तम रीतीने काम जबाबदारीने, अतिशय जबाबदारीचं काम आहे त्यांचं, पण कधीही त्याच्यामध्ये त्यांची तक्रार नाही, काही नाही आणि केव्हा पाहिजे तेव्हा व्यवस्थित असं काम करणारे आमचे विकास भिसे.
विजय मावशी, विजय बनसोडे.
सगळ्यांच्या लाडक्या मावशी आहेत त्या.
आमच्या एक अतिशय अजून एका गुणी एम्प्लॉईची आई पण आहे, तुषारची आई आहे. तुषारही त्यांच्या एवढाच गोड आहे आणि खूप छान सगळ्यांच्या आवडत्या विजया मावशी. कोण राहिलं?
अक्षय लोखंडे.
आमचे जोरदार टाळ्या. ICS सगळ्यांचा दुवा आहे हा मधला, काय म्हणायचं काय. आणि स्टाफ आणि मॅनेजमेंटमध्ये सगळ्यांच्या स्टाफबद्दल सगळ्यांना आपुलकी असणारे असे आणि सगळी कामं छान करणारे. अजून एक नाव राहिलं. ह्या सगळ्या शांत ग्रुपमध्ये एकच अशांत, नॉन शांत व्यक्ती आहे, पण तिची तारीफ करणं अगदी म्हणजे तुम्ही ऐकलंच तिला आता. रेडिओलॉजीची म्हणजे दीपकची पण आहे, पण रेडिओलॉजीची अगदी शान जान सगळं, आणि फटाफट फटाफट जोर जोरात आवाज असतो प्रचंड. हल्ली कमी झालाय थोडा, पण कुठे गेली मावशी, हे काय, ते का नाही आणलं, हे कुठे आहे, बापरे. आणि रेडिओलॉजी सरांना सुद्धा अगदी कधी कधी म्हणजे I don't know आता काय, पण अशा काय म्हणायचं खड्या आवाजात सांगणारी, पण अतिशय चोख आपलं काम बजावणारी आणि खूप सगळ्यांशी मिळून मिसळून, आणि अशा कार्यक्रमांमध्ये तर तुम्ही ऐकलंच तिला, अशी आमची निलिमा कांबळे. जोरदार टाळ्या तिच्यासाठी. सगळं ते काय एंट्रीचं काम आणि अतिशय छान काम करते. तर तुम्हा सगळ्यांचं.